बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. शिर्डीतील चौपाटी नॅचरल कुल्फीच्या गाडीचं लॉक तोडून दोन चोरट्यांनी कुल्फीवर डल्ला मारल्याची धक्कादायक घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सध्या कडाक्याचा उन्हाळा सुरू असल्यानं उकाडा आणि गरमीमुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. मात्र हा ताप नागरिकांनाच नाही तर चोरट्यांना सुद्धा होताना दिसतोय. शिर्डीतील अहमदनगर मनमाड महामार्गावरील खंडोबा मंदिराशेजारील असलेल्या चौपाटी नॅचरल कुल्फीच्या गाडीचं आज पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास दोन चोरट्यांनी लॉक तोडून त्यातील कुल्फींवर डल्ला मारलाय आणि ते पसार झालेत. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. एका कुल्फीची किंमत 30 रुपये आहे. चोरट्यांनी दोन पॅकेट चोरून नेले, त्यात 70 ते 80 कुल्फी होत्या. साधारणतः 700 रुपयांच्या कुल्फ्या चोरट्यांनी चोरून नेल्यात. या प्रकरणी चौपाटी नॅचरल कुल्फीचे मालक अमोल सूर्यवंशी यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. चोरट्यांनी या कुल्फी खाण्यासाठी नेल्या की विक्रीसाठी हे पोलीस तपासात समोर येईल. मात्र चोरट्यांनी चक्क कुल्फींवर डल्ला मारल्यानं शिर्डीत चर्चेला उधाण आलंय.